गावाकडे आजही लोक आपल्या कुटुंबातील सदस्यावर जसा जीव लावतात तसा जीव आपल्या गाई, बैल, बकऱ्या, शेळ्या, मेंढ्यावर लावत असतात. त्यांना ही जनावरं आपल्या पोटच्या लेकरा इतकी प्यारी असतात. जनावरांना थंडी, वारा, पावसापासून काही होऊ नये यासाठी ते काळजी घेत असतात. यात सध्या राज्यभरात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शेतकरी आपल्या जनावरांची विशेष काळजी घेताना दिसतोय. अशाच प्रकारे एका मावशीने देखील आपल्या शेळ्या पावसात भिजू नये म्हणून विशेष काळजी घेतल्याचं पाहायला मिळते. या मावशीने आपल्या सर्व शेळ्यासाठी चक्क रेनकोटच शिवलेत. रेनकोट घालून शेळ्यांना रानात चरायला सोडले जाते. सध्या सोशल मीडियावरती या मावशीचा व्हिडिओ प्रचंड प्रचंड गाजतोय. प्राणी मुकी असल्याने ते बोलू शकत नाही, पण त्यांना देखील भावना असतात. त्यांना देखील ऊन, वारा, पाऊस यामुळे त्रास होत असतो. हाच त्रास मावशीने ओळखला आणि पावसात भिजत रानात चरण्यासाठी जाणाऱ्या शेळ्यांसाठी चक्क प्लॅस्टिकच्या गोण्यापासून रेनकोट शिवले. हे रेनकोट शेळ्यांना घालून ती रानात चरायला घेऊन जात असते. व्हिडिओत तुम्ही पाहू शकताय, मुसळधार पाऊस बरसतोय. याचवेळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका कारसमोर शेळ्यांचा कळप येताना दिसतोय. यातील प्रत्येक शेळ्यांना प्लॅस्टिकच्या गोण्यांचे रेनकोट घातलेलं पाहायला मिळते. यावेळी कारमधील चालक त्या मावशींना उत्सुकतेपोटी विचारतोय, मावशी शेळ्यांना रेनकोट शिवलेत का? ज्यावर या मावशी देखील हसून हसून हो असे उत्तर देत आहेत. गावाकडील हे दृश्य पाहताना खरोखरच खूप आनंद मिळतोय, कारण अशी साधी भोळी माणसं, प्राण्यावर प्रेम व्यक्त करणारी माणसं फक्त गावातच पाहायला मिळतात. मित्रांनो, हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर प्रचंड प्रचंड असा गाजतोय. तसेच मावशीनं जनावरांच्याबद्दलचं असलेलं प्रेम दाखवल्याबद्दल त्या मावशीचं कौतुक देखील केलं जात आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.